पुढची बातमी, मराठी शक्ती एकत्र येऊ नये असा सरकारचा कुटील डाव होता म्हणून राज्य सरकारनं हिंदीबाबतचे जीआर रद्द केले असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला. तर उद्धव ठाकरेंच्या या आरोपांना स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलंय.
या सरकारचा एक कुटील डाव होता की पहिलं मराठी अमराठी करायचं, मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची. आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही, मराठी अमराठी वाद होत नाही हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा GR त्यांना रद्द करावा लागलेला आहे.
दोन भाऊ एकत्रित येत होते म्हणून तुम्ही त्यांचा बंदोबस्त केला, तुम्ही मराठी माणसाचं बरं करत नाही असं म्हणतात.
मला असं वाटतं की समजा मी एखादा निर्णय घेतला आणि दोन भावांना एकत्रित यायचं आहे, तर मी काय असा GR काढलाय दोन भावांनी एकत्रित येऊ नये असा तर GR काही मी काढलेला नाही. बाकी त्यांनी एकत्रित यावं, क्रिकेट खेळावं, हॉकी खेळावी, टेनिस खेळावं, स्विमिंग करावं, जेवण करावं, आम्हाला काही अडचण नाही.